आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टल अंतर्गत बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर केले होते त्यापैकी काही शेतकऱ्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. तर मित्रांनो, निश्चितच लॉटरी पद्धतीने ही निवड झालेली आहे आणि त्यापैकी ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे त्या शेतकऱ्यांना आता मोबाईलवरती एस एम एस येत आहेत, त्या शेतकऱ्यांचं अभिनंदन. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करत असताना आपल्याला mahadbt पोर्टलवरती अनेक अडचणी येत होत्या आणि ही बाब लक्षात घेऊन शासनानं सलग तीन वेळा मुदतवाढ दिलेली होती आणि अंतिम तारीख जी होती ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस होती. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे त्या शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवरती एस एम एस येत आहेत आणि त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आपल्याला आपल्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करायचा आहे. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे त्या शेतकऱ्यांनी आपले जे डॉक्युमेंट्स आहेत, जे शेतीविषयक डॉक्युमेंट आहेत, सात बारा असेल, आठ असेल, आधार कार्ड असेल, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असेल, तर हे डॉक्युमेंट हार्ड कॉपी म्हणजे त्याच्या झेरॉक्स वगैरे ह्या तयार ठेवायच्या आहेत आणि एकदा आपल्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करायचा आहे. निश्चितच ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे, जर तुमच्या तालुक्यात शंभर शेतकऱ्यांची निवड झालेली असेल तर त्या शेतकऱ्यांकरिता शंभर फवारणी पंप त्या तुमच्या संबंधित कृषी विभागाकडे उपलब्ध होते. तर मित्रांनो, आपल्याला हे जे फवारणी पंप आहेत हे विकत घेण्याची गरज नाही, डायरेक्टली आपल्याला पंपच त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं बिल अपलोड करणं किंवा दुसरे कुठले डॉक्युमेंट सबमिट करणं याची आवश्यकता नाही. फक्त तुमची कृषी सहाय्यक सांगतील तेवढेच डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायचे आहे. आणि आठ तारखेला आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला निवड यादी जाहीर झाली आहे. जवळपास पाच ते सहा दिवस कालावधी लागेल आणि तुम्हाला तुमच्या कृषी विभागाकडून कॉलसुद्धा करण्यात येईल, तुमची निवड झाली आहे आणि तुम्हाला कुठले डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे त्यासंबंधी. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची या ठिकाणी निवड झाली आहे त्या शेतकऱ्यांचे अभिनंदन. आता जे शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र झाले नाही किंवा त्यांची निवड झाली नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा एक चांगला पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आपल्या mahadbt या प्लेलिस्टला व्हिडिओ उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आपण त्या प्लेलिस्टमध्ये नॅपसॅक पॉवर स्प्रेयर म्हणजे फवारणी पंप, त्याचे प्रकार आणि त्यावर मिळणारे अनुदान याबद्दलचा एक चांगला व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पॉवर स्प्रेयर म्हणजे जे आपल्या पेट्रोलवरती चालतं ते जर विकत घ्यायचं असेल तर त्यावर सुद्धा आपल्याला जवळपास दहा हजारापर्यंत आणि जास्तीत जास्त पन्नास टक्के सबसिडी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण नक्की बघायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया जी आहे ती सारखीच आहे.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करायचा आहे आणि ते सांगतील तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी तयार ठेवायचे आहे. आणि हा जो वाटप आहे हा तुम्हाला तुमच्या तालुका कृषी कार्यालयामधून होणार आहे, त्यामुळे तुम्हाला सध्या कुठल्याही प्रकारची ऑनलाईन प्रक्रिया आपल्या mahadbt पोर्टलवरती करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकऱ्यांची या योजनेअंतर्गत निवड झाली नसेल त्या शेतकऱ्यांना सुद्धा चांगले पर्याय उपलब्ध आहेत, त्यासाठी आपण आता सुद्धा ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. धन्यवाद.